प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या मित्रपरिवाराच्या सहकार्यातून साकारलेल्या संजीवनी नगरमधील विलगीकरण कक्षातून सोमवार दिनांक सात जून रोजी चौदा महिन्याच्या चिमुकलीसह एकाच कुटुंबातील पाच जण कोरोनामुक्त होऊन त्यांची घर वापसी झाली असून येथील सोयी सुविधा तसेच या ठिकाणी घेत असलेल्या काळजीबाबत त्यांनी आनंदाश्रूने माहिती दिली. कोरोनाच्या महाभयंकर अशा दुसऱ्या लाटेत आपल्या प्रभागातील नागरिकांना बेडसाठी धावपळ करावी लागू नये यासाठी प्रभागातील नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या संकल्पनेतून त्यांच्या मित्रपरिवाराच्या सहकार्यातून येथील संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर येथे विलगीकरण कक्षाची निर्मिती करण्यात आली. प्रत्येक कक्षात नैसर्गिक ऑक्सिजनची निर्मिती व्हावी यासाठी विविध वृक्षांच्या कुंड्यांसह ऑक्सिजन सिलेंडरची सुविधा देखील करण्यात आली. या ठिकाणी अगदी घरगुती वातावरण तयार करण्यात आल्याने आतापर्यंत सुमारे त्रेपन्न रुग्ण या ठिकाणी दाखल झाले. त्यातील बेचाळीस रुग्ण पूर्णतः बरे होऊन घरी परतले असून पाच रुग्ण दुसरीकडे उपचारार्थ दाखल करण्यात आले व सहा रुग्ण सध्या उपचार घेत आहेत. त्यात विशेष म्हणजे नुकतेच परिसरातील उपनगर भागात रहिवासी असलेले एक चौदा महिन्यांचे बाळ व त्याच कुटुंबातील आणखी चार सदस्य हे कोरोना पॉझिटिव्ह होते. त्या सर्वांना एकाच रूममध्ये ठेवून त्यांची विशेष अशी काळजी घेऊन त्यांना अगदी घरगुती वातावरण तयार करून देण्यात आले. त्यांच्या ह्याच आत्मविश्वासाच्या जोरावर सर्वांनी कोरोनावर मात केल्याने त्यांची सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, नामांकित बिल्डर रावसाहेब आढाव, डॉक्टर सचिन पठारे, योग शिक्षक वसंत गोसावी, मेघा पावसे, परिचारिका उज्ज्वला गांगुर्डे यांच्या उपस्थितीत सर्वांना एक वृक्ष भेट देऊन त्यांची टाळ्यांच्या गजरात घर वापसी करण्यात आली. यावेळी त्यांनी व्यक्त केलेले त्यांचे अनुभव अगदी बोलक्या आणि हृदयस्पर्शी अशा होत्या. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव गणेश रतन देशमुख, मी द्वारकानगरला राहतो. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार एकवीस रोजी एस एम बी टीला आमचे रिपोर्ट, माझी फॅमिली आमचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. म्हणजे आधी सुरुवातीला दिदीचे माझे आले, त्यानंतर दोन दिवसांनी यांचे आले. पण ज्यावेळेस आमच्या दोघांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, तसं बघायला गेलं तर पा पायाखालची जमीनच आमची सरकल्यासारखं झालं होतं, कारण जबाबदारी माझ्यावर खूप मोठी होती. तर मग आता काय करायचं म्हणून मी आपले नगरसेवक साहेब पावशे साहेब यांना कॉल केला, एस एम बी टीवरूनच केला. त्यांना सांगितलं, भाऊ साहेब असं असं आहे, आम्ही दोघं पण पॉझिटिव्ह आले. तर मग त्यांनी त्यांनी मला एकच सांगितलं का का टेन्शन घेऊ नको, तो फक्त इकडे सिन्नरला निघून ये. तर मग मी तसंच काही रिपोर्ट वगैरे घेतले, सिन्नरला आलो. तर त्यांनी त्यांच्याकडे आलो इथं आपल्या संजीवनी विलगीकरण केंद्रामध्ये. तर त्यांनी आम्हाला दोघांना सांगितलं का काही टेन्शन घेऊ नका. त्यांनी आम्हाला इथं ॲडमिट करून घेतलं.
तसं ॲडमिट केल्यानंतर इथलं वातावरण, इथलं सर्व गोष्टी त्यांनी मला सेपरेट आमच्यासाठी सेपरेट एक रूम पण दिली, कारण मला फॅमिलीचं पण टेन्शन होतं, कारण फॅमिलीच अजून काही जणांना चेक करायचं होतं. तर मग इथं आल्यानंतर हे वातावरण वगैरे खूप म्हणजे मला आम्हाला आज जवळजवळ दहा दिवस झाले असं जाणवलं सुद्धा नाही का आम्ही घरी क्वारंटाईन सेंटरमध्ये. तर त्यांनी आम्हाला खूप आमची काळजी घेतली. आमचं बा दोन तीन दिवसानंतर माझे मिसेस, माझी मेवणी त्यांचे पण रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. आमचं बाळ पण आहे, आम्हाला बाळाचं पण खूप टेन्शन होतं. पण मग त्यांना पण इकडं आणल्यानंतर त्यांनी आम्हाला सर्वांसाठी एक सेपरेट रूम दिली. त्या रूममध्येच आम्हाला सर्वांना ठेवलं. तर मग मला ते टेन्शन राहिलं नव्हतं, कारण की सर्व एकत्र होतं आम्ही, म्हणजे घरात राहिल्यासारखंच वाटत होतं. माझं बाळ आहे, बाळाचं टेन्शन होतंच आम्हाला, पण त्यांनी नाशिकवरून डॉक्टर बोलवले त्या बाळासाठी. परत आपल्या या सिव्हिलच्या आपल्या त्या मॅडम मॅडमना पण आडे मॅडम पण आल्या, त्यांना पण बोलवलं, त्यांना पण दाखवून घेतलं. मग तिचं तर आम्हाला काही टेन्शन राहिलं नाही. तर आम्हाला गोळ्या वगैरे तर चालू होत्या. पठारे डॉक्टर आहे आपले सर आहे, त्यांचे त्यांनी पण योगाचे क्लासेस वगैरे घेतले. मॅडम आहे त्या, परत पावशे साहेबांच्या मॅडम, पावशे साहेब रात्रीचे अकरा बारा वाजता कधी पण येऊन त्यांनी माझी, माझ्या फॅमिलीची सर्वांची चौकशी केली. वारंवार आमच्या मॅडम पण पठारे डॉक्टर अर्धा अर्धा तासाला येऊन आमचं चेकिंग, ऑक्सिजन वगैरे खूप म्हणजे माझा ऊर भरून येतोय का माझ्या घरच्यांसाठी सगळ्यांसाठी त्यांनी खूप केलंय. त्यांचे मी खूप आभार मानतो आणि त्यांना सर्वांना देव चांगली म्हणजे यापुढं पण देश सेवा, सगळी सेवा करायची चांगली बुद्धी देव, त्यांना पण उत्तम आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
Khairnar, नगरपालिका वैद्यकीय अधिकारी सिन्नर. तर राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार होम आयसोलेशन बऱ्यापैकी आता बंद करा सांगितलंय आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. म्हणजे गृह विलगीकरण हे पूर्णतः बंद करा आणि इन्स्टिट्यूट विलगीकरण सुरू करा असं शासनाचे आदेश आहेत. त्याप्रमाणे पावसे साहेबांनी ही संकल्पना आधीच राबवली आणि म्हणजे आडव्या फाट्यापासून शिवाजीनगर त्या पूर्ण नगरामध्ये उपनगर कोविडचे बरेच पेशंट आतापर्यंत सापडले किंवा आढळून आले. त्यामुळे हे होम आयसोलेशन राहिल्यामुळे पेशंटचा स्प्रेड जास्त झाला असं आमच्या लक्षात आलंय की ज्या ज्या एरियात पेशंट सापडला त्या एरियात ते पूर्ण कॉलनी त्या भागात बरेच पेशंट नंतर सापडून आले. त्यामुळे हा जो पावसे साहेबांनी हा जो उपक्रम सुरू केला हा अगदी स्तुत्य आणि शासनाच्या उपक्रमाला किंवा शासनाच्या आदेशांचं हे तंतोतंत पालन आहे. त्यामुळे हा जो हे जे इन्स्टिट्यूट विलगीकरण सुरू केलं आहे हे आपल्या परिसरासाठी, आपल्या परिसरातील पेशंट कमी होण्यासाठी फार महत्त्वाचं माध्यम सध्या मानलं जाईल. कारण ह्या एरियात ह्या आता हे आत्ता सध्या अकरा पेशंट इथे ॲडमिट आहेत आणि आज योगायोगाने एक चिमुकली जी चौदा महिन्याची आहे तिचा पण आज डिस्चार्ज दिला. म्हणजे जी चिल चाइल्डची वेव अशी जी दुसरी येणार होती त्यातले जे आता तुरळक पेशंट कुठे कुठे सापडायला सुरुवात झाली, पण त्यातली एक आनंदाची गोष्ट अशी की या पेशंटला फारशी ती तेवढे सिव्हिअर सिम्पटम्स नाही आहे. म्हणजे या नाईन्टी पर्सेंट नव्वद टक्के पेशंट हे यातले हे असिम्प्टोमॅटिक आहेत आणि दहा टक्के बालकांनाच फक्त त्रास होईल असं जनरल डब्ल्यू एच ओचं एक एकंदर अभ्यास आहे की त्यांचं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे ह्या बालकाला तसा काही विशेष त्रास नव्हता, पण ते दहा तिने सहा दिवस तिथे विलगीकरणाचे पूर्ण केले, त्यामुळे ती कोविडचे जे इन्फेक्शन जे होते ते बऱ्यापैकी तिचं आता कंट्रोलला आलं आहे आणि हे सगळी पूर्ण फॅमिलीचे फॅमिली असिम्प्टोमॅटिक होऊन त्यांचे कोविडचे सगळे लक्षणं कमी झाल्यानंतर ताप नाही आहे, खोकला, सर्दी सगळं कमी झालं आहे, असं सगळं खात्री करून त्यानंतर आज यांना आपण डिस्चार्ज दिला आहे. त्यामुळे आजच्या डिस्चार्जमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की चौदा महिन्याची जी छोटं बालक आहे हे पूर्णपणे पूर्णतः बरं होऊन या संस्थेतनं बाहेर पडते, त्यामुळे आजचा डिस्चार्ज हा अजून महत्त्वाचा आहे. आणि आत्तापर्यंत म्हणजे सिन्नरच्या पेशंटची संख्या दिवसेंदिवस कमी कमी होत आहे आणि अशी अशीच अशीच अजून कमी कमी व्हावी आणि असे विलगीकरण कक्ष संस्थे संस्था विलगीकरण अजून सुरू व्हावे, जेणेकरून ज्या घरात पॉझिटिव्ह जिथे कुठे पॉझिटिव्ह पेशंट असेल त्यांनी घरी न थांबता अशा विलगीकरण कक्षात दाखल व्हावे, जेणेकरून स्प्रेड थांबेल आणि सिन्नरची कोविडच्या मुक्ततेकडे वाटचाल सुरू होईल.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन पठारे, सरदवाडी रोड येथे प्रॅक्टिस करतोय. आज इथे पावसे साहेब यांनी हे कोविड सेंटर सुरू केलेलं आहे. या शाळेमध्ये अतिशय स्तुत्य हा उपक्रम येथे राबवला जात आहे आणि त्यातल्या त्यात आज आनंदाची बाब अशी आहे की आज आमच्या कोविड सेंटरमध्ये एक फॅमिली डिस्चार्ज होते आहे, त्याच्यामध्ये लहान मुलाचाही समावेश आहे आणि अतिशय योग्यरित्या आणि उत्तमरित्या ते बरे होऊन इथून जात आहेत. त्यातल्या या काही पेशंटला कधीही त्रासही होतो, कॉम्प्लिकेशन्स होतात, कोणाला टायफॉइड पॉझिटिव्ह येतात, कोणाला पांढऱ्या पेशी कमी येतात, कोणाला प्लेटलेट्स कमी येतात, पण त्या सगळ्यांचे आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीने इथे राखलं गेलं आणि राखलं जात आहे. याचबरोबर आज पी आय साहेब मुटकुळे साहेब आलेत आणि खैरनार साहेब आलेत, त्यांनी आमच्या कार्याला दुजोरा दिला. त्याचबरोबर आढाव साहेब आहेत आणि इतरही भरपूर मान्यवर आहेत, मॅडम आहेत. तर ह्या सगळ्यांच्या मिळ मिळूने मिळून हा उपक्रम आम्ही राबवतो आहे आणि ही एक टीम युनिट आहे आणि टीम युनिटचे सहकार्य हे नक्कीच खूप चांगले आहे आणि त्याचे सर्वसर्वा आयुष्यमान पावसे साहेब आहेत. त्यामुळे अशा कार्यास आम्ही सर्वजण त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत.
उपनगर असणारे शिवाजीनगर येथे असणारे इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन हे श्री पावशे यांनी आपल्या सामाजिक दायित्वातून सुरू केलेलं आहे. या इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये बरेचसे पेशंट दाखल होतात आणि बरे होऊन डिस्चार्ज झालेले आहेत. आज एक पूर्ण फॅमिली ज्यामध्ये एक चौदा महिन्याचं बाळ आहे, अशा बाळाला कोरोनाची लागण झाली होती आणि त्याला डिस्चार्ज आज मिळालेला आहे. तो कोरोनामुक्त, ते बाळ कोरोनामुक्त झालेलं आहे. त्यानिमित्त आज येथे हजर आम्ही राहून त्यांना पुढील आरोग्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
शिवाजीनगर हा परिसर खूप मोठा आहे आणि वर्दळीचा आणि कामगार वस्ती जास्त प्रमाणात एम I D सीमधील आहेत आणि ते खूप मोठ्या प्रमाणात कोरोनाचे पेशंट सापडत होते आणि होम आयसोलेट झाल्यामुळे कोरोनाचा स्प्रेड बऱ्यापैकी वाढला होता. परंतु शासनाने मध्ये गाईडलाईन्स जारी केल्या आणि इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळं लोकांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन होण्यासाठी जी आवश्यक बाबी होत्या त्या पावशे यांनी, नगरसेवक पावशे साहेब यांनी शिवाजीनगरमध्येच उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे रुग्णांची खूप मोठी सोय झालेली आहे आणि त्यांच्याकडे आतापर्यंत बरेचसे पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत. आज रोजी अकरा पेशंट आहेत, तेही लवकरच डिस्चार्ज होतील अशी आशा करतो आणि पावशे साहेबांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो.